नमस्कार. रामायणाच्या काळात एक महान ऋषी होऊन गेले, ज्यांचे नाव होते अगस्त्य ऋषी. त्या ऋषींविषयी आपण या व्हिडिओत सर्व माहिती जाणून घेणार आहोत. त्यांचे मंदिर आहेत नगर जिल्हा तालुक्यामध्ये. नमस्कार. आपल्यासोबत आता मुर्तडक सर आहेत, जे इथली पूर्ण व्यवस्था बघतात अगस्ती मंदिराची. त्यांच्याविषयी आपण मंदिराविषयी आणि महान ऋषी अगस्तीविषयी विषयी जाणून घेणार आहोत. सर, आम्हाला पहिले तर अगस्ती ऋषी जे आहेत त्यांचा इतिहास सांगा, ते इथे कसे आलेत आणि या मंदिराचा इतिहास सांगा.
महामुनी अगस्त्य ऋषी हे मूळ काशी निवासी, पण प्रभू रामचंद्रांच्या वनवास काळ हा होणार होता आणि त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनासाठी ह्या दंडकारण्यामध्ये त्यांचं येणं झालं. ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांना वनवासामध्ये येण्याचं त्या ठिकाणून प्रयोजन झालं, त्यावेळेस त्यांच्या राजऋषींनी सांगितलं की तुम्ही प्रथमतः दंडकारण्यामध्ये गेल्यानंतर महामुनी अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये जा, त्या आश्रमामध्ये अगस्त्य ऋषींकडून तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि त्यानंतर ते ज्या ठिकाणी मार्गदर्शन करतील त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी वास्तव्य करा. महामुनी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात प्रभू रामचंद्र, माता सीतामाई व लक्ष्मण भैया या ठिकाणी त्यांच्या समवेत आले. अगस्त्य ऋषींची भेट घेतली आणि त्यांच्याकडून त्यांनी मार्गदर्शन घेतलं आणि त्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणून उत्तरेला गोदाकाठ पंचवट क्षेत्र म्हणजे आत्ताचं नाशिकची पंचवटी या ठिकाणी थांबण्यास सांगितलं. ही अगस्त्य ऋषींची ह्या दंडकारण्यातील अगस्त्य ऋषी आश्रमातली पहिली भेट. त्यानंतर दुसऱ्यांदा सीतामाईचं हरण रावणाने केलं आणि ते परत आणण्यासाठी काय नियोजन करावं म्हणून परत या आश्रमामध्ये प्रभू रामचंद्र या ठिकाणी आले. त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलं. त्यांना शस्त्र अस्त्र आणि रावण मारण्याचा जो मुख्य बाण होता तो बाणसुद्धा ह्या अगस्त्य ऋषी आश्रमातून दिला. तिसरी भेट, ज्यावेळेस राम आणि रावणाचं युद्ध झालं, रावणाचं त्या ठिकाणी मारला गेला आणि त्या लंकेच्या राज्यावर बिभीषणाला बसून परतीचा प्रवास या ठिकाणी करत असताना प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा या दंडकारण्यातील अगस्त्य ऋषींच्या आश्रमात आले. त्यां त्यांच्या समवेत बिभीषण असतील, हनुमंतराय असतील आणि अनेक त्यांचे योद्धे विभीषणाच्या पुष्पक विमानातूनच त्या ठिकाणी आले आणि या ठिकाणी अगस्त्य ऋषींच्या मंदिराच्या परिसरामध्ये त्यांचं पुष्पक विमान उतरलं आणि एक दिवस या ठिकाणी वास्तव्य केलं, अगस्त्य ऋषींचे आशीर्वाद घेतले आणि मग ते अयोध्येला गेले. अशी ही अगस्त्य ऋषींची जागृत आणि पवित्र अशी भूमी आहे. अगस्त्य ऋषींच्या या आश्रमामध्ये अनेक उत्सव फार मोठ्या प्रमाणात होत असतात. मुख्य उत्सव हा महाशिवरात्रीचा असतो. देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ, देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट के डी धुमाळसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत नियोजनबद्ध या ठिकाणी वार्षिक उत्सवाचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये शिवरात्र असेल, अधिक महिन्यातील संपूर्ण अधिक मास असेल, या ठिकाणी नामदेव महाराजांची पुण्यतिथी असेल, सावता महाराजांची पुण्यतिथी असेल, गोरोबा काकांची पुण्यतिथी असेल, असे अनेक उत्सव या ठिकाणी होत असतात. आत्ता
येस, मला एक अजून याच्यातला विचारायचं आहे अगस्ती अ, मुनींविषयी. अ, हे तर झालं त्यांचं नियोजन, म्हणजे राम प्रभू रामचंद्रांना मार्गदर्शनासाठी ते आले होते. अपार्ट फ्रॉम that त्यांनी रामायण अ, जे लिहिलेलं आहे त्याच्या संदर्भात पण काही लिंकेजेस आहे का त्यांचे, किंवा काय अजून दुसरं काय कार्य केलं त्यांनी?
अगस्त्य ऋषी हे नुसते ऋषी नव्हते, मनुष्य म्हणजे त्यांचं मुख्य कार्य जे आहे दक्षिणेत येताना पहिल्यांदा त्यांनी ह्या आपल्या मानवी वसाहत कुठं स्थापन करावी, कशी करावी याबद्दल सखोल नियोजन करून त्यांनी मानवी वसाहतीची निर्मिती केली. मनुष्यांसाठी जे आज आपण अन्नधान्य ची निर्मिती कशी करावी, म्हणजे माणसाच्या जीवनातील परिवर्तन हे अगस्त्य ऋषींनी घडवून आणलं. ते एक म्हणजे ऋषीच नव्हते तर ते एक अत्यंत विद्वत असे वैज्ञानिक होते. सृष्टीमध्ये ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या अत्यंत व्यवस्थितपणे त्यांनी त्याची निर्मिती त्या ठिकाणी केली, मानवी वसाहती त्यांनी निर्मिती केली. तसेच तामिळी व्याकरणाचे जनक म्हणजे या ठिकाणून दक्षिणेला जाताना तामिळी व्याकरणाचे जनक म्हणून सुद्धा अगस्त्य ऋषींकडे पाहिलं जातं. अत्यंत म्हणजे आजपर्यंत सुद्धा त्या ऋषींच्या जे जे त्यांनी कार्य केलेलं आहे ते सुद्धा अनुभूती आज आपण या ठिकाणी घेत आहोत.
आणि इथे या भूमीमध्ये किती वर्ष वास्तव्य होतं साधारण सर अ, गुरुजी?
आजही अगस्त्य ऋषींबद्दल बोलताना काशीवरून जे काही विद्वत असे साधू संत येतात, आजही सर्वांचं म्हणणं निश्चितपणे असंच आहे की आजही अगस्त्य ऋषींचं वास्तव्यस्थान म्हणून निश्चितपणे ह्या अमृतवाहिनीच्या तीरावरती अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये ज्यावेळेस त्र्यंबकेश्वर असेल, नाशिक असेल, या ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन होतं. त्यावेळेस अनेक साधू संत अगस्त्य ऋषींच्या ह्या स्थानाला भेट देतात की ज्यावेळेस आम्ही काशीवरून येतो त्यावेळेस निश्चितपणे ह्या दंडकारण्यातील अगस्त्य ऋषींचं दर्शन घेतल्याशिवाय ही आमचा कुंभ पूर्ण होत नाही, असं अनेक साधू संतांच्या बोलण्यातून या ठिकाणी येत असतं.
येस, माझा प्रश्न असा होता, साधारण किती वर्ष वास्तव्य होतं?
आजही प्रभू रामचंद्रांचा जो काळ होता तदनंतर आजही अगस्त्य ऋषी निश्चितपणाने म्हणजे म्हणू म्हणजे मी सांगणं किंवा हे सांगणं उचित होणार नाही, पण साधू संतांच्या म्हणण्यानुसार अगस्त्य ऋषींचं आजही फार मोठ्या प्रमाणात वास्तव्य काळ हा या दंडकारण्यात गेलेला आहे. जोपर्यंत विंध्यचलाची उंची त्या ठिकाणी वाढत नाही, ज्याप्रमाणे अगस्त्य ऋषींनी विंध्याचलांकडून शब्द घेतला होता का मी दक्षिणेतून येत नाही तोपर्यंत तुझी उंची अशीच राहू दे, आजही निश्चितपणे या ठिकाणी एक सूक्ष्म स्वरूपामध्ये त्यांचं वास्तव्य आजही या आश्रमामध्ये निश्चितपणे जाणवतं.
अच्छा, धन्यवाद. मी आशा करतो अगस्ती जे महान मुनी होऊन गेलेले त्यांच्याविषयी आपल्याला सरांनी जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि काही आख्यायिका पण आहेत, जसं समुद्र मंथनाच्या पण काही, त्या कशा त्या थोडक्यात आम्हाला सांगावा.
या ठिकाणी एका आचलामध्ये समुद्र प्राशन केला, त्याचंसुद्धा फार हा जो दंडकारण्य होता त्या दंडकारण्यामध्ये साधू संत ऋषी मुनी यांना अनेक राक्षस उपद्रव करायचे. त्याच्यामध्ये वातापी आणि इलापी नावाचा सुद्धा राक्षस त्या ठिकाणी होता आणि त्यांनी ह्या दंडकारण्याच्या परिसरामध्ये फार मोठा उच्छांत त्या ठिकाणी मांडला होता. आणि अनेक ऋषी मुनींनी अगस्त्य ऋषींकडे विनंती केली, अगस्त्य ऋषींना विनंती केली की तुम्ही यांचं थोडंसं क यांचा उपद्रव थांबवावा, म्हणून अगस्त्य ऋषींनी त्या ठिकाणी ब्राह्मण स्वरूपामध्ये याचकाचं रूप घेतलं आणि त्या ठिकाणी गेले. हे वातापी आणि इलापी होते, हे अन्नछत्राचं मायावी अन्नछत्र तयार करायचे. एक जण त्या ठिकाणी अन्न व्हायचा आणि दुसरा यजमान होऊन त्या यांना ज्या साधू संतांना बोलवायचा आणि ते अन्न खाऊ घालायचा आणि तो पोटात गेल्यानंतर तो वातापी हा आवाज द्यायचा, विलापी बाहेर ये, त्यावेळेस ते पोट फोडून बाहेर यायचे आणि त्याचं भक्षण करायचे. अशा पद्धतीचं मग अगस्त्य ऋषी त्या ठिकाणी गेले आणि त्यांनासुद्धा त्या ठिकाणी यजमान म्हणून बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी त्या इलापीने त्या ठिकाणी त्यांना भोजनाचं आमंत्रणास बसवलं, भोजन दिलं आणि त्यांनी ते भोजन प्राशन केलं आणि तो हाक मारू लागला, वातापी बाहेर ये. त्यावेळेस अगस्त्य ऋषींनी सांगितलं का तो आता त्या ठिकाणी असा हात फिरवला आणि तो पचन झाला आणि मग तो आता भयभीत झाला आणि भयभीत झाला तर अगस्त्य ऋषींनी त्याला मारण्यासाठी हे केलं, पण तो जो पळाला तर समुद्रात त्या ठिकाणी जाऊन लपला. अगस्त्य ऋषींनी सांगितलं की समुद्रा समुद्र राजा की तुम्ही या वातापीला ताब्यात द्या, कारण त्यांनी फार मोठा उजा, पण समुद्रसुद्धा फार मोठा होता. गर्जना करून त्यांनी सांगितलं की हा मला शरण आलेला आहे, मी काय तू त्याला देऊ शकत नाही. म्हणून अगस्त्य ऋषींनी एका आचलामध्ये त्याचं प्राशन केलं आणि ह्या ऋषीमुनींना आणि मनुष्य प्राण्यांना त्रास देणाऱ्या उपद्रवी सगळ्या घटकांचा त्या ठिकाणी नाश केला.
अच्छा, सो अशा पण सर्व माहिती मुलींबद्दल तुम्ही सांगितली त्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद. आशा करतो तुम्हाला सर्व माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला तिथे यायचं असेल तर कसं यायचं आम्हाला सांगा.
या ठिकाणी जर अगस्त्य ऋषी आश्रमामध्ये जर यायचं असेल तर मुंबईवरून सुद्धा अगदी मुंबई कसारा इगतपुरी आणि घोटीवरून डायरेक्ट अकोले अत्यंत चांगल्या प्रकारची सुविधा आहे. बसनीसुद्धा येता येतं, प्रायव्हेट गाडीनीसुद्धा येता येतं. पुण्यावरून यायचं असेल तर संगमनेरवरून अकोले फक्त वीस किलोमीटर आहे, तर तिथूनसुद्धा अकोल्याला अगदी बसने येता येतं, स्वतःच्या वाहनाने सुद्धा येता येतं. आणि अगदी बाहेरून जर यायचं ठरल ठरलं असेल तर शिर्डी एअरपोर्टपर्यंत विमानाने येतं ते येतं येतं त्याच्यानंतर प्रायव्हेट गाडी करून किंवा आपल्या वाहतूकच्या यांनीसुद्धा अकोल्यामध्ये येता येतं. नाशिकवरून जर यायचं असेल तर सिन्नर अकोले या मार्ग याचेसुद्धा बसने किंवा खाजगी वाहनाने निश्चितपणे येता येतं. आणि इथं आल्यानंतरसुद्धा भाविकांसाठी ज्या ज्या मूलभूत सुविधा आहे देवस्थान या ठिकाणी देण्याचा चांगल्या प्रकारचा प्रयत्न करतो.
राहण्याची सोय आहे?
राहण्याची सुद्धा अगदी जुजबी सोय निश्चितपणे या ठिकाणी आहे.
धन्यवाद. आशा करतो सर्व तुम्हाला माहिती मिळाली असेल मंदिराविषयी आणि गुरुजींविषयी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा जेणेकरून मी जे असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.